Nandini Tayde, ABN News Live Marathi channel मध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात ABN News Live Marathi. नांदगाव पंचायत समिती येथे प्रधानमंत्री आवास योजना घरकुल प्रकरणांचा सावळा गोंधळ. नांदगाव तालुक्यातील रोहिले बुद्रुक ग्रामपंचायतीच्या वतीने घरकुल यादीतील 8 अपात्र लाभार्थीचा प्रस्ताव नांदगाव पंचायत समिती कार्यालयाकडे सन 2024 मध्ये पाठविला असताना देखील अपात्र ठरलेल्या व्यक्तीच्या बँक खात्यात अनुदान जमा करण्यात आल्याने या नियमबाह्य कार्यप्रणालीच्या निषेधार्थ रोहिले बुद्रुक माजी ग्रामपंचायत सदस्य मुक्ताराम बागुल यांनी 10 सप्टेंबर 2025 रोजी पंचायत समिती कार्यालयासमोर अमरण उपोषण केले. मुक्ताराम बागुल यांनी केलेल्या अमरण उपोषणामुळे घरकुल योजनेतील संबंधित अधिकाऱ्यांनी केलेला हलगर्जीपणा व नियमबाह्य कृत्य उघड होईल या भीतीमुळे पंचायत समितीच्या वतीने दोषी व्यक्तीविरुद्ध कारवाईचे आश्वासन देऊन घरकुल योजनेतील संबंधित अधिकाऱ्यांनी केलेल्या नियमबाह्य कृत्याला दडपण्याचा प्रयत्न करण्यात आल्याची चर्चा गावामध्ये होत असून आजपर्यंत संबंधिताविरुद्ध कुठलीही कारवाई न झाल्यामुळे नांदगाव पंचायत समिती कार्यालयात प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजना प्रक्रियेत सावळा गोंधळ झाल्याची चर्चा सर्वत्र पसरली आहे. प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, नांदगाव.
Snow Music Studio.